Badnera येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांच्या 103व्या जयंतीनिमित्त जुनी वस्ती बडनेरा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्याजवळ नसलेल्या वही आणि पेन यांच्या अपूर्णतेमुळे होणारा परिणाम नष्ट करणे हा होता. या कार्यक्रमामध्ये गरजू विद्यार्थ्यांना वही आणि पेन वाटप करून एक मोलाचं आणि महत्त्वाचं कार्य करण्यात आलं. शिक्षण घेण्यासाठी आणि शिक्षण देण्यासाठी घेताना लागणाऱ्या वस्तूचं केलेलं दान हे सर्वश्रेष्ठ असतं. या कार्यक्रमाचा मुख्यत्वे करून तोच उद्देश होता. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप अण्णा तसेच दिग्दर्शक सागर भोगे, संतोष शेळके, शुभम वानखडे, करण डेंडवाल, अर्जुन इंगोले, अनु वाघमारे यांची विशेष उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करणारे आयोजक वीर लहुजी भक्त ग्रुप यांच्या संघटनेने केले आहे. वीर लहुजी भक्त समूह हे नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम करून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये येणाऱ्या पैशामुळे अडचणी लक्षात घेऊन मोलाचे कार्य करीत असतात. त्यांचं हे योगदान खरंच सर्वांसाठी व प्रेरणादायी ठरेल. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करण्यात आलेली आहे.